हे बघा, आमच्याकडे सकाळी सकाळी पाऊस येत आहे. बघा, बाळगीन जसं गडगड गडगड. किती जोरात पाऊस. बापरे, पाऊस येत आहे सकाळी सकाळी. हे बघा कसा पाऊस येत आहे जोर जोरात. हा बघा, चहा उकडत आहे आपला सकाळी सकाळी. या सगळ्यांनी चाय प्यायला. आता चहा गाळून घेते. बघा, साहिल येणार आहे म्हणून नाश्ता आणलाय. बघा, पुन्हा आणखीन एक डोसा आणला, डोसा घेऊन आलेला आहे. सांबार, ही चटणी, आणखीन ही एक चटणी. बघा.
हे वालं.
थांब थांब.
हे घे, हे दोन मूर्ती आहेत.
दाखव. बघा, ही एक मूर्ती आणली आहे.
हा घे नाशिकचा फेमस चिवडा.
नाशिकच्या. हे बघा, ही एक मूर्ती आणलेली आहे आणि ही पण मूर्ती आणलेली आहे.
हे घे. हे नाशिकचा चिवडा हा.
हे बघा, हा चिवडा आणलेला आहे.
काय कसा हा भेल होय.
सानप बंधू.
भेल होय तो, हा होय.
भेल आहे हा. हा हा नाशिकचा भेल.
हा नाशिकचा चिवडा.
आणि हा कोंडाजी चिवडा, हा एक चिवडा आणलेला आहे.
हा घे.
हा बघा, हा प्रसाद आहे.
ठीक आहे, आजच्यासाठी हे माझ्यासाठी सोनपापडी, सोनपापडी.
हे बघा आणखी.
ते त्यासाठी सोनपापडी.
हे बघा, सोनपापडी आणलेली आहे आर्चीसाठी. आर्चीला खूप आवडते सोनपापडी. बघा, सोनपापडी.
हा.
आणखीन काय आणलाय? अरे खाली. हे बघा, हे फोटो आणलेली आहे.
हे घे साठी बरं.
एक मिनिट. हे फोटो आणलेली आहे नाशिकची त्र्यंबकेश्वरची फोटो. ही एक फोटो झाली. आणखीन आणखीन काय घेऊन आलेला आहे?
ते ते आठण्याची क्लचर भेटली.
अरे वा, बघा काय काय आणलेलं आहे.
हा इथे आहे.
याच्यामध्ये कानातले आहे, आणखीन क्लचर आहे. काय काय आहे बघू आता.
ते तर किती आहे ती? हा घे.
<laughs> हे काय आहे बघू याच्यात काय आहे तर.
बोल.
परफ्यूम. हा बघा परफ्यूम. वाव, बढिया, एक नंबर, छान, मस्त स्मेल खूप सुंदर येत आहे,
इथपर्यंत येत आहे स्मेल.
खूप छान.
तुला एकदम हार्ड बी नाही पाहिजे, लाईट पाहिजे. दुकानात दुखत त्याच्यानं काहीच नाही.
हो का? आणखी याच्यामध्ये बघू काय काय आहे. हे बघा, हे असे कोण घालते हे कानातले?
आरची ना तू.
मला नाही आवडत, मी नाही घालत हे, हे मला आवडत नाही बाहेर.
आरची घालते, आरची आवडते.
हे आरती घालेल. हे आवडलंय, हे छान आहे, हे पण घालत. हा खूप मोठा आहे, हा छोटा आहे, आरती घालत बरोबर आहे. आणि ही पिंच
घरी एक पिन नाही भेटत, काम पडले
याच्यासाठी गेला का पैसे आणायला एवढे सारे?
बरं ठीक आहे,
त्या आरचीसाठी. तिला पाय गळ्यात आवडते ना खूप,
आरतीला चेन. आणखी अरे वा, मंगळसूत्र आणलेलं आहे.
साठी मंगळसूत्र त्या गळा खाली ना घे.
हा छान. आणखीन हा एक चिमटा,
कि किती पैसे खर्च करून आणत नाही?
हा एक चिमटा क्लचर, हा पण छान आहे दोन्ही पण. हाही छान आहे, मला पाहिजे ना छोटी असे छान बढिया. हा एक सेफ्टी पिंच. हा हे झुमके छान आहे, बढिया.
हं.
आणखीन हे एक चेन आरजीसाठी छान. हे बघा, साईलनं टी शर्ट आणलेली आहे स्वतःसाठी, छान. हा पण बढिया. हा बघा, हा एक बरमोडा पण आणलेला आहे. हे बघा सोनपापडी छान. या तुम्ही पण खाय, मस्त आहे, छान, मस्त कुचूर मस्त आहे, ताजी आहे वाटते हे सोनपापडी, मस्त कुसूर कुसूर लागत आहे, मस्त छान.